सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कराडमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवाच्या मंडपाच्या भूमिपूजनचा समारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. हे प्रदर्शन कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर होत आहे. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कृष्णा कारखाना पुरस्कृत व कृष्णा कृषी परिषदेच्या माध्यमातून कराडमध्ये दिनांक सतरा ते एकवीस जानेवारी दरम्यान होत असलेल्या कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवाच्या मंडपाचे भूमिपूजन माजी आमदार आनंदराव पाटील, कृष्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, कृष्णा कृषी परिषदेचे अध्यक्ष गजेंद्र पाटील, कराडचे तहसीलदार तसेच जिल्हा कृषी अधिकारी फरांदे मॅडम यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. कराडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर होणाऱ्या या पहिल्याच आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनामध्ये विविध देशातील कंपन्यांचा देखील सहभाग असणार आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये आधुनिक शेतीविषयी शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी विविध तज्ज्ञांची चर्चासत्रे देखील तसेच मनोरंजनाच्या कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला शेतकरी व नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट द्यावी असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे.
हे भूमिपूजन जे झालं याच्या पाठीमागचं आपल्याला गिड्डे साहेबांनी ज्यांनी इव्हेंट मॅनेजमेंट म्हणून ज्यांनी केलेलं आहे त्यांनी आपल्याला सविस्तर सांगितलं आहे. आंतरराष्ट्रीय असं हे कृषी प्रदर्शन भरवतं. गजेंद्र पाटलांनी आपल्या भाषणात तुम्हाला सांगितलं की एक हा उपक्रम ज्या वेळेला आता सुरू झाला आहे म्हणजे हा कायमस्वरूपी उपक्रम राहणार. हा दरवर्षी सालाबादप्रमाणे हा उपक्रम आता इथून पुढे चालू ठेवावा लागणार आणि तो हा कृष्णा कारखान्याच्या वतीने आयोजित केल्यामुळं हा निश्चितपणे यशस्वीरित्या चालेल ही आमची खात्री आहे. आणि हा लाभ घ्यायचा असेल तर आपण आपल्या परीनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण संपर्क साधून किंवा आपल्या संबंधातून हा प्रचार व्हावा एवढाच या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे. निश्चितपणे कार्यक्रम हा चांगला होणारच आहे. जवळजवळ अकरा परदेशी कंपन्या या ह्याच्यात भाग घेत आहेत. गिड्डेंनी सांगितल्याप्रमाणे आणि आम्हालाही चेअरमन साहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की असा कार्यक्रम यातून अनेक अनेक विचाराची देवाणघेवाण ही महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या भागातील लोकांना जागृत करून त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
की कारखान्याच्या माध्यमातून जी आपण यापूर्वी जी चळवळ उभी केली आणि मगाशी सांगत होते दादा की खऱ्या अर्थानं पटत नव्हतं की एवढं उत्पादन एका एका ह्याच्यामधून शंभर टनापर्यंत जाईल, ही तंत्रज्ञानाचा उपयोग आहे आणि हे नवीन ह्याच्यामध्ये आत्मसात झालं पाहिजे म्हणून सुरेश बाबांनी ही भूमिका घेतलेल्या आहेत. जयवंतप्पांनी त्या काळामध्ये या तालुक्यामध्ये चळवळ उभी केलेली आहे, ती खऱ्या अर्थानं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या कृषी मा प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून हे कृषी प्रदर्शन आयोजन करण्याचा मानस आहे. आणि हे कृषी प्रदर्शन खूप असं चांगलं आहे. गिड्डे तर यापूर्वीपासूनच कराड आणि महाराष्ट्रामध्ये परिचित असणारं सर्वांना माहिती आहे. मगाशी कृषी प्रदर्शनाची त्यांनी माहिती खूप चांगली दिलेली आहे. आणि माझं मत आहे की आता गजेंद्र पाटील त्यांची कमिटी आहे आणि संचालक मंडळ सर्वांनी प्रत्येक गावामध्ये निरोप द्या आणि याचा जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल लोकांना, ह्याच्यातून उत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून जी अप्पांची जी भूमिका होती सुरेश बाबांनी घेतलेलं आहे, अतुल बाबांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या कृषी प्रदर्शनाचा निश्चितच या परिसराला, तालुक्याला किंवा या कारखान्याच्या माध्यमातून सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांना उपयोग व्हावा अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन हे भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.